खालच्या ताटामध्ये सोडून द्या. उजव्या हातावरून एक पळीभर पाणी समर्पण.
हो हो हो.
नमस्कार, मी तुमची नेहा पटिले. अ, तर आज बाप्पाच्या आशीर्वादाने आणि बाप्पाच्या चरणी मी माझं नवीन हिंदी सॉन्ग घेऊन येते आहे. त्याचं नाव आहे बेवफाई. तर अ, गाणं देसी मेकर्स या यूट्यूब चॅनलला आज रिलीज होतं आहे. तर याच्या आधी पण मला प्रेक्षकांनी खूप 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 प्रतिसाद दिला आहे, खूप प्रेम दिलं आहे. तर माझी इतकीच इच्छा आहे बाप्पाच्या चरणी की अ, तुम्ही माझ्या गाण्याला खूप प्रेम द्या. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरभरून प्रेम द्या, हीच माझी इच्छा. Thank you so much. तर अ, या गाण्यामध्ये जे माझे को ॲक्टर आहेत ते आहेत आसिफ मलिक. अ, ते छान इन्फ्लुएन्सर आहेत आणि हे गाणं आहे एक सॅड सॉन्ग आहे. अ, नावावरून तुम्हाला कळतच असेल, इट्स बेवफाई. आणि आयुष्यात प्रत्येकाला प्रेम होतंच, तर बेवफाई पण नक्कीच होते. तर नक्कीच तुम्ही गाणं नक्की बघा. छान सुंदर हे सॅड सॉन्ग आहे. याचं म्युझिक पण अ, खूप छान आहे. म्युझिक दिलं आहे फ्रिक सिंग यांनी आणि डिरेक्टर आहेत मेहराज सिंग. तर याच्या आधी पण मी खूप गाणी केली आहेत, पंजाबी सॉंग्स केली आहेत मी याच्या आधी पण. तर हे हिंदी सॉन्ग आहे. तर बस हीच अपेक्षा आहे की सगळ्यांनी या गाण्याला खूप जास्त प्रेम द्या. Thank you.